बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यातील वडगाव पाटण येथील नुकसानग्रस्त शेतकरी एकोणतीस फेब्रुवारीपासून जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर गुरेढोरेसह आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मागील वर्षी बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ढगफुटी सदृश्य पावसामुळे संपूर्ण जळगाव जामोद तालुक्यामध्ये कधीही भरून न निघणारे नुकसान झाले होते. त्यामध्ये आमच्या वडगाव पाटण तसेच पाटण या शिवारातून जाणारी पद्मावती नदीने रौद्र रूप धारण करून प्रवाह बदलला आणि अनेक शेतकऱ्यांचे शेताचे दोन तुकडे होऊन शेताचे नुकसान झाले होते. त्यावेळी शासनाने पंचनामे देखील केले, पण आज रोजी पंचनामे होऊन तब्बल आठ महिने उलटले तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. ज्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली ती मदत अतिशय तुटपुंजी असल्याचे शेतकरी म्हणतात. त्याचबरोबर दोन हजार बावीसमध्ये सुद्धा सततच्या पावसाची नुकसान भरपाई अनेक शेतकऱ्यांना सुद्धा अद्यापपर्यंत मिळाली नाही. नुकसान झालेले शेतकरी मदतीस पात्र असताना सुद्धा शासन झोपेचं सोंग घेत आहे. या शासनाला जाग कर जागं करण्यासाठी आणि मदत देण्यासाठी आजपासून या बाधित शेतकऱ्यांनी मुक्या जनावरांसह उपोषण सुरू केले आहे. या निमित्ताने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या बैलगाड्या आणि गुरेढोरे तहसील कार्यालय परिसरात आणून अनोखे आंदोलन केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होऊन नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत उपोषणकर्त्यांसह त्यांची गुरेढोरेही आमरण उपोषण करणार असल्याचे आंदोलनकर्त्यांच्या वतीने याप्रसंगी सांगण्यात आले. M C N news मराठीकरिता हर्षद इक्बालसह गजानन सोनटक्के, जळगाव.
वडगाव पाटण या गावामध्ये नदीचं पात्रामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. अतिवृष्टीने नुकसानही झालेलं आहे. अद्यापर्यंत मागच्याच बावीस जुलैचा अर्ज शेतकऱ्यांनी दिलेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कुठली कार्यवाही झाली नाही. त्यांना अतिशय अल्प प्रमाणामध्ये मदत मिळालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे शासनाच्या निकषाप्रमाणे या वडगाव पाटण येथील सर्व शेतकरी बांधवांना त्या अर्थाने जी काही नुकसान भरपाई नियमाप्रमाणे आहे ते मागण्याचा हक्क आहे आणि ते मिळवण्याचा सुद्धा हक्क आहे. परंतु अनेक वेळा तहसीलदाराकडे याची तक्रार या कार्यकर्त्यांनी केलेली आहे, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारची काळजी यांनी घेतलेली नाही. म्हणून आज शेवटी वैतागून हे शेतकरी कुटुंबासह गुराढोरासह आज उपोषणाला बसलेले आहे. या उपोषणाला भेट देण्याकरता आणि आताची जी परत गारपीट झाली त्या गारपिटीला सुद्धा भेट देण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्यासोबत प्रशांतजी सुनील पाटील आमचे कार्याध्यक्ष आहेत, दत्ताजी पाटील शिवसेनेचे इथले नेते आहेत आणि त्या पद्धतीने सर्व आमची राष्ट्रवादीची टीम आहे आणि गावातले सर्व कार्यकर्ते आहेत. तर माझा एवढंच त्यांचं म्हणणं आहे की जे काही शासकीय नियम असेल, मी आताच आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा केलेली आहे आणि त्यांनी लगेच ताबडतोब हे अर्ज व्हॉट्सअपच्याद्वारे त्यांना पाठवायला सांगितलेलं आहे आणि त्याची त्वरित चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं हे त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. त्या पद्धतीने निश्चितपणे याच्यावर कार्यवाही तातडीने होईल असं आम्हाला वाटते. आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा उपोषणसारखं हे जे शस्त्र शेवटी वैतागून स्वीकारलेलं आहे हे त्यांच्यावर पाळी येऊ नये असं शासनाने काम करावं. इथे बने बऱ्याच ठिकाणीची तक्रारसुद्धा आहे. काही लोकांना त्यांच्या जमिनीच्या वरची मदत लाखांनी मदत मिळालेली आहे आणि काहींना अतिशय अल्प मदत मिळालेली आहे. त्यामुळे असा भेदभाव शेतकऱ्यांवर करता कामा नये. मला आमच्या उपोषणकर्ता बांधवांना त्यांनाही न्याय मिळावं अशी मी अपेक्षा या प्रशासनाकडून निश्चितपणे करते आणि मिळेल असं मला वाटते. परंतु सन्माननीय जिल्हाधिकारी या गोष्टीवर तातडीने लक्ष देणार.
बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पूर्ण तालुक्यामध्ये जे ढग ढगफुटी सदृश पाऊस पडला, त्यामध्ये संपूर्ण
खेडेकरता मदत होईल तर काय सांगा बा. इतका फाटक्या तोंडाचा आहे बोलायला की तुम्हाला काय सांगा बा बा बा.
ते आम्हाला सांगावं लागते का?
तालुक्याची हानी झाली. त्यातल्या त्यात वडगाव पाटण या दोन शिवारातून जाणारी पद्मावती नदी या नदीने अतिशय रौद्ररूप धारण करून अतिशय प्रवाह बदलत अनेक शेतकऱ्यांच्या एका शेताचे दोन भाग केले. तरी शासनाने पंचनामे केलेत, परंतु पंचनामे केल्यानंतर त्यांची जी मदत आहे ही आज पूर जाऊन आठ महिने झाले, आठ महिने उलटले तरी शासनाची आणखी कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना मिळाली ते अतिशय तटपुंजी आहे. शासनाच्या नियमानुसार जी मदत असायला हवी होती किंवा शासनाने घोषित केलेली जी मदत आहे त्याच्या प्रमाणामध्ये ही मदत अतिशय कमी असल्यामुळे आम्ही यांना इथल्या तहसीलदार मॅडम यांना वेळोवेळी निवेदनं देऊन, पत्र देऊन यांच्याशी संपर्क साधला, परंतु यांनी आम्हाला उडवाउडवी उत्तर देऊन आज करतो, उद्या करतो, किंवा दोन दिवसांनी या, चार दिवसांनी या, असे गेल्या तीन महिन्यापासून चालू आहे. शेवटी आम्ही यांना आठ दिवसाआधी एक निवेदन दिलं की जर आपण आमच्या या अडचणी जर सोडवल्या नाहीत तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत संपूर्ण कुटुंबाने गुराढोरासह. गेल्या आठ दिवसाआधी नोटीस दिलेली आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्याकडून कुठलाही पत्रव्यवहार किंवा फोन कॉल किंवा आम्हाला भेटलेले नाही आहेत. त्यामुळे आम्ही आज एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला इथं बसलेले आहोत आणि आम्हाला इथल्या शासनाने काहीतरी इथं येऊन आमची चर्चा करावी हीच आमची मागणी आहे.
रुपयाचा अपार झाले असेल कमीत कमी चार पाच कोटीचा अपार झाला असेल कमीत कमी, जास्त असेल नाही.
जास्त झालं, चार कोटीपेक्षा झालं, जास्त झालं. दहा कोटी, दहा कोटी, दहा कोटी
हो, त्या व्ही के नंबर दिला की नाही हे मला थंब देऊन टाका.
दहा कोटीला हे झालं.
तुम्हाला तहसीलचा व्ही के नंबर दिला आहे, आम्ही थंब दिला. तहसीलला सांगितलं ना आम्हाला थंब द्या म्हणून तुम्हाला दुसरा व्ही के नंबर दिला.